नमस्कार. आपण कबीरांचं चरित्र ऐकलं आणि बऱ्याच जणांनी कबीरांचे दोहे ऐकण्याची इच्छा केली. म्हणूनच आजपासून आपण कबीरांचे दोहे आणि त्याचं मराठी रूपांतर ऐकणार आहोत. अर्थातच हे लिहिलेलं आहे आपल्या आवडत्या लाडक्या सौ Manisha Abhyankar यांनी. तर चला करूयात का सुरुवात? हरिओम तत्सत. गुरुदेव कौ अंग, भाग पहिला, कबीरांचे दोहे, त्याचे स्वैर मराठी रूपांतर. साखी हा शब्द साक्षी या शब्दाचा अपभ्रंश आहे. ज्ञातृत्वे सति तटस्थत्वं साक्षित्वम म्हणजे भांडणाचं मूळ जाणत असूनही वादी आणि प्रतिवादी यांच्यापासून बाजूला राहून जो निपक्षपातीपणे साक्ष देतो तो साक्षी. कबीरांना सांप्रदायिक कलहाचं मूळ माहिती होतं आणि तरीही सांप्रदायिक पक्षपातापासून शेकडो कोस ते दूर होते. सर्व हितैषी तटस्थ व्यक्तीप्रमाणे ते सर्वांना हितोपदेश देतच होते आणि म्हणूनच ते हिंदूंचे गुरु तर मुसलमानांचे पीर बनू शकलेले आहेत. बीजक ग्रंथात ते म्हणतायत,
कबीर खडा बाजार में सबके चाहे खैर, ना काहू से दोस्ती ना काहू से वैर.
जो पक्षपातापासून दूर असतो तोच खरा साक्षी बनून अनेक कलह सोडवू शकतो. कबीरांनीही सांप्रदायिक कलह मिटवण्यासाठी एखाद्या साक्षीदाराप्रमाणे काम केलेलं आहे. स्वतः साक्षीदार बनून जनार्दनासमोर त्यांनी अनेकदा जबाबही दिलेला आहे. त्यांनी सांप्रदायिक कलहाप्रमाणेच आध्यात्मिक विरोध पण मिटवून समन्वय निर्माण केलेला होता. साखीचा अर्थ सांगताना कबीर म्हणतात की प्रत्यक्ष ज्ञान करून घेतलं असल्यामुळे निपक्षपाती विचारांमुळेच या संसारातील कलह मिटण्यास मदत होते.
साखी आखे ज्ञान के समझो देखो मन माही, बिनु साखी संसार का झगड़ा छूटत नाही. साखी आखे ज्ञान के समझो देखो मन माही, बिनु साखी संसार का झगड़ा छूटत नाही.
गुरुदेव कौ अंग. भारतीय संत परंपरेत, विशेषतः निर्गुण संत परंपरेत गुरुला अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि या प्रकरणात कबीरांनी गुरूंची महत्ता स्पष्ट केलेली आहे. संसारामध्ये गुरूंसारखा कोणी हितैषी आपला बांधव नाही, म्हणून मी आपलं सर्वस्व गुरूंच्या चरणी समर्पित केलेलं आहे असं ते म्हणतात. गुरूंच्या कृपेमुळेच मनुष्य क्षणभरातच देवत्व प्राप्त करण्यास समर्थ होतो. गुरूंची महत्ता अपरंपार आहे. ज्यांचे ज्ञानचक्षु उघडलेले आहेत तोच ही गोष्ट समजू शकेल. ज्यांच्यावर गुरुकृपा होते त्यांच्यावर पाप किंवा दुष्कर्म यांचा प्रभाव पडत नाही. गुरु आपल्या शिष्याची अंतर्ज्योती प्रज्वलित करतात.
शिष्य खरा शूरवीर असेल तर गुरूंचा उपदेश कानी पडताच सांसारिक बंधनापासून तो मुक्त होतो. पण गुरुच जर अधिकारी नसेल तर तो आपल्याबरोबर शिष्याचंही पतन घडवून आणतो. संसाराच्या पाशात जखडलेल्यांची सुटका करण्यास फक्त गुरूंचीच वाणी समर्थ आहे. गुरु अधिकारी असेल पण शिष्य जर अधिकारी नसेल तर गुरु कृपा होऊ नये, त्याच्या पदरात विशेष लाभ पडणारच नाही. अधिकारी गुरु आणि शुद्ध अंतःकरण असलेला शिष्य म्हणजेच मणिकांचन संयोग आहे. असे अधिकारी गुरु हे देवासमान श्रेष्ठ आहेत. कबीरांनी आपल्या काव्यात सर्वाधिक महत्त्व सद्गुरूंना दिलेलं आहे, कारण सद्गुरूंशिवाय मनुष्याचा उद्धारच होत नाही. इतर सर्व नाती काही ठराविक काळापर्यंत साथ देतात, पण सद्गुरू मात्र खरा हितैषी असतो. तो शिष्याचा उद्धार करून त्याला जन्म मृत्यूच्या जोखडातून वाचवतो. तो आपल्या कृपेने क्षणभरात शिष्याला नराचा नारायण देखील करतो. सद्गुरू स्वतः माया मोहापासून मुक्त, संयमी, निर्विकारी आणि विवेक वैराग्याने संपन्न असतात. त्यांचं सहज शांत जीवन शिष्याला मार्गदर्शक ठरतं. किंबहुना भक्त मुमुक्षूंच्या कल्याणार्थाच ते पृथ्वीतलावर प्रकट झालेले असतात आणि म्हणूनच संसाराच्या बंदीखान्यातून सोडवणारे सद्गुरू कबीरांना अतिशय पूज्य आहेत. सद्गुरूंचं महत्त्व सांगताना कबीर म्हणतात की जर आपला अनमोल मनुष्य जन्म सार्थकी लावायचा असेल तर अभिमान सोडून विनम्र भावाने सद्गुरूंना शरण जावं, त्यांची निष्काम मनाने सेवा करावी आणि त्यांच्याकडून ज्ञानप्राप्ती करून घ्यावी. कारण सद्गुरूंच्या ज्ञानप्रकाशामुळेच शिष्यांच्या मनातील अज्ञाना अंधकार दूर होतो. विषयाभिमुख असलेलं मन विषयांपासून अलिप्त होतं आणि साधनेचा सोपान चढू लागतं. काहीही कामना शिल्लकच राहत नाही. अंततः आत्मसाक्षात्कार होऊन तो शिष्य गुरुस्वरूप होऊन जातो. तेव्हा गुरूंनी सांगितलेल्या मार्गावर एकदा पाऊल ठेवलं की ॲक्सेलेटरवर पाय ठेवल्याप्रमाणे शिष्य अंतिम ध्येय सुदूर असलं तरीही तो गाठतो. सद्गुरूंचं व्यक्तित्व असाधारण, समादरणीय आणि अतिशय कल्याणकारी आहे. ते भक्ती आणि मुक्तीचं भांडार आहेत आणि म्हणूनच कबीर म्हणतात,
सतगुरु सवान को सगा सोधी सैन दाती. हरिजी सवान को हितो हरिजन सैन जाती. सतगुरु सवान को सगा सोधी सैन दाती. हरिजी सवान को हितो हरिजन सैन जाती.
यातल्या कठीण म्हणायचं नाही, पण त्या वेगळ्या शब्दांचे जरा अर्थ सांगते. सोधी, सोधी म्हणजे साधू, दाती म्हणजे दाता, सवान, सवान म्हणजे सारखा. आता ह्या दोह्याचा आपण अर्थ बघूयात प्रथम. या जगात सद्गुरूसारखा आपला कोणीही निकट संबंधी नाही. ईश्वराचा शोध घेणाऱ्या संतांप्रमाणे कोणी दानी नाही, कारण तो आपला समस्त ज्ञानार्णव शिष्यांमध्ये संक्रमित करतो. दयाळू प्रभूसारखा आपला कोणी हितैषी नाही आणि प्रभू भक्तांशिवाय कोणती जातच नाही. केवळ रक्ताचं नातं नाही तर सख्या नातेवाईक असले तरच मनुष्याला त्या व्यक्तीबद्दल प्रेम वाटतं, असं समाजातही दिसत असलं तरी तो रक्ताच्या नात्याचा तंतू सुद्धा कमकुवत ठरताना दिसतो. पण सद्गुरू मात्र अथांग प्रेमाचा सागर आहेत. लौकिक रक्ताच्या नात्यापेक्षा अलौकिक प्रेमाच्या धाग्यात गुरु शिष्य एकत्र बांधलेले असतात आणि तो धागा नित्य अतूट असल्यामुळेच सद्गुरू हाच खरा बंधू आहे. पुढे कबीर म्हणतात की संतांसारखा कोणी दानी नाहीये, कारण संत आपलं सर्व ज्ञान भांडार आपल्या पुढे खुलं करतात, काहीही हातचं राखून ठेवत नाही. दान याचा अर्थ असा आहे की आपल्या मालकीची जी वस्तू असेल त्यावरची आपली सत्ता सोडून देऊन दुसऱ्या सत्ता प्रस्थापित करणं. खरं तर तेच दान खरं म्हणता येईल. दानाच्या बदल्यात त्या व्यक्तीकडून जर काही परतफेडीची अपेक्षा असेल तर ते दान नसून व्यापारच म्हणायला हवं. संत सुद्धा आपल्याला झालेलं ज्ञान असंच देऊन टाकत असतात. मग ज्ञानदेव सांगतात की ते दान असं असतं की घेणारा ते आपल्या पुरता त्याचा उपभोग घेऊ शकत नाही. त्यासाठी त्यांनी चंद्र, सूर्य वगैरे अनेक उदाहरणंही दिलेली आहेत. परमात्म्याचं सूर्याला इवलीशी छेदाची वात दिली तर तो संपूर्ण सृष्टी प्रकाशित करतो. त्याचप्रमाणे परमात्मा संतांना जे ज्ञान देतो त्या ज्ञानाचा ते वर्षाव करतात. ईश्वरासारखा कोणीही दुसरा हितैषी नाही. परित्राणाय साधूनाम, सज्जनांच्या रक्षणासाठीच ईश्वर अवतार घेतो हे भगवद्गीतेतही भगवंतांनी सांगितलेलं आहे. सज्जनांचं हित करणं हेच ईश्वराच्या अवताराचं प्रयोजन असतं. हरिभक्त ही एकच जात आहे. एरवी समाजात अनेक जाती पाती दिसून येतात, पण भक्तीच्या मार्गामध्ये सर्व काही समान आहे. तिथे कोणी उच्च नाही, कोणी नीचही नाही.
सतगुरु समना कोणी बंधू दानी एक ते संत. हरि समनाही कोणी तैशी हरिजन एकची जात. सद्गुरु समना कोणी बंधू दानी एक ते संत. हरि समनाही कोणी तैशी हरिजन एकची जात.
सद्गुरूंचं सामर्थ्य अपार आहे, त्यांच्याकडे दिव्य शक्ती आहे. ते मृत्तिके समान असलेल्या देहालाही दिव्यता देतात. आणि म्हणूनच कबीर काय म्हणतायत की
बलिहारी गुरु आपणे द्यो हाडी कै बार. जिनी मानिष तै देवता करत न लागे बार. बलिहारी गुरु आपणे द्यो हाडी कै बार. जिनी मानिष तै देवता करत न लागे बार.
अर्थ, मी सद्गुरूंना समर्पित आहे, त्यांच्यावरून कितीही वेळा जीव ओवाळून टाकायला तयार आहे, कारण त्यांना मनुष्याचं देवतेत रूपांतर करण्यास अजिबात वेळ लागत नाही. कबीर सद्गुरूला समर्पित झालेले आहेत. ते त्यांच्यावरून अनेक वेळा जीव ओवाळून टाकायला सुद्धा तयार आहेत, कारण त्यांनी सामान्य मनुष्याचं देवतेत रूपांतर केलेलं आहे. आणि ते सुद्धा अगदी क्षणार्धात, जणू काही जादूगारच. परिसाचा लोखंडाला स्पर्श झाला की पुरे, लगेचच लोखंडाचं सोन्यात रूपांतर होतं. मग त्यासाठी परीस वारंवार लोखंडावर घासावा लागत नाही. परीस ज्याप्रमाणे लोखंडातलं हीण नाहीसं करतं, त्याचं शुद्ध सोन्यात रूपांतर करतो, त्याचप्रमाणे सद्गुरू शिष्याचं अज्ञान नाहीसं करून त्याला ज्ञानस्वरूपच बनवतात. मनुष्य हा प्राणी असा आहे की त्या मनुष्यातील सत्वगुण वाढला तर तो मनुष्य देवस्वरूप होतो आणि तमोगुण वाढला की तोच दानवरूप होतो. गुरु शिष्याला मार्ग दाखवून त्याची विषय वासना ईश्वराभिमुख करून त्याच्यातील सत्वगुणांच्या वाढीला वाट मोकळी करून देतात. मग असा शिष्य धर्मात्मा बनतो आणि म्हणून कबीर स्वतःला गुरुचरणी समर्पित करतात.
गुरुचरणी मी असे समर्पित अर्पियला मी जीव. क्षणात करीतो शब्द फुंकुनी मनुजाचा तो देव. गुरुचरणी मी असे समर्पित अर्पियला मी जीव. क्षणात करीतो शब्द फुंकुनी मनुजाचा तो देव.
आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. जय जय राम कृष्ण हरी.